बघा एवढी पोरं आमची, रोहित, प्रतीक, प्रत्युष. प्रत्युष नाही ना, नाव क्यूट आहे, माणूस क्यूट नाही. माणूस ना दाखवतो. ए, मी दाखवतो.
तर आज आम्ही सगळी भाऊ मित्र सगळी चाललोय जत्रेला आणि एका वॅगनरमध्ये 9 जण आहेत आम्ही. जत्रा आहे सातगावची, म्हणजे बोंबल्या विटा विठोबा असं काहीतरी जत्रेचं नाव आहे. तर चाललेलं आहे, तुम्हाला दाखवतो पाठीमागं. गेले कॅमेरा दाखव किती मास्टर.
Love you, love you.
या वाम्या गेलेला फेल फुकट बघ, असं दिलं कापडा. आता काय त्याला सुधारायला घेतलाय.
तुमचा रील स्टार बघा इकडे येऊन.
ते असू दे, ते घालवलेला फुकट कोणतरी. तर आता तर तुम्हाला नंतर पुढे गेल्यावर दाखवतो मित्रांनो. तर चला मग भेटू जत्रेला. जत्रेत गेलो मस्त मस्त पोरी दाखवतो तुम्हाला. चला. गाडीमध्ये आहेत 8 जण, म्हणजे कसे 9 जण, एक दिसत नाही बा. होय होय होय, हेच पोरगा तो. हो, आम्ही पोहोचलेलो आहे पलसधरीला, तिकडून स्वामींच्या मठाची इथं, कारण की तिकडून खूप गर्दी होईल. हे बघा इथून मठाची एंट्री आपल्या, तर तिकडून अशी खूप अशी गर्दी होईल. आमचा दिन्या बोलतोय का नको आपण इकडून खोपोलीतून जाऊ, शिलपाटीवर होणार आहे. हां, अमोल अमोल अमोल, सॉरी सॉरी गाईज यार, अमोल अमोल. तर
ए सिबी नाही द्यायची साहेब.
सिमी नका देऊ रे.
शिवी माफ आहे, तुम्ही सांभाळून घ्या. तुम्ही पण त्यात लायकीचे असाल. बघा हा पोरगा कुणाचा माहिती आहे तुम्हाला? काहीच आता आम्ही पोहोचलोय डोलिवलीला.
गेली गेली मागं.
डोलिवली गेली मागं आणि आम्ही आलो पुढं. तर हे बघा एवढी पोरं आमची, रोहित, प्रतीक, प्रत्युष. प्रत्युष नाही ना, नाव क्यूट आहे, माणूस क्यूट नाही. माणूस ना दाखवतो. ए, मी दाखवतो.
ए सिबी नाही द्यायची साहेब.
सिमी नका देऊ रे.
शिवी माफ आहे, तुम्ही सांभाळून घ्या. तुम्ही पण त्यात लायकीचे असाल. बघा हा पोरगा कुणाचा माहिती आहे तुम्हाला?
झालंय तशी.
दुःखाचा डोंगर कोसळला आमच्यावर.
डोंगर कोसळलाय.
येड धवय, येड मस्त सगळं तू येत नका जाऊ रे. यायची गाणी लिहायचं बेंचत.
आमचा ब्लॉगर चिडलाय, तुम्ही सांभाळून घ्या.
सांभाळून घ्या, त्यांचा बलात्कार झाला.
त्याला आता जत्रा नाही मस्त नेतो आता. हे बघा लाख रुपयाचा बटन, तसा सोन्याचा बटन आता.
हे बघ, अरे येड धवय वाढला तर वाढला, डायरेक्ट वाढला पण तो.
यो काय बटन आहे?
चुत्या घेत नाही काय करतो बेंचत. मस्ती झालं होतं ना, मला तर वाटतं तुम्ही येत पण नका जाऊ.
ए, गप. आमच्या निल्याचा बटन तुटलाय.
हे बघा बटन, आमच्या क्यूट पोरांनी, सॉरी दिनेच्या क्यूट पोरांनी बटन तोडलेलं आहे.
आता आम्ही शोधतो हे दाखव इकडे.
तर आता इथे
इकडे दाखव. काही जा बघा.
क्यूट पोरगा तिकडे हसतोय बघून.
या निघत नाही.
उघडत आहे, बंद आहे वाटतं. हे बघा, या राजाच्या कार्टून क्यूट पोरांनी हा बटन तोडलेला, तर आता बटन परत लावलंय. परत तोडला ना भेंचो, डायरेक्ट तिकडे सोडून दिली तुझी जत्रा. हा. तर आधीच सांगतोय क्यूट दिले काय बोल पुढं.
आमचा पोरगा क्यूट आहे.
म्हणजे आपल्या दोघांचं काय?
त्याकडून चूक झाली, त्याला आम्ही एकदा माफ करतो. दुसऱ्यांदा चूक झाली
का जत्रा सोडून देतो.
जत्रा विकू त्याला आम्ही.
ते पण 6 करोडचं. तर काही चला मग आपण जत्रेला जाते. मजाक मस्ती बाद झाली. इकडं बिझी झालं एक वर्ग आमचा.
खोपोली.
कसला सांगतोय बघ खोपोली. यो कसला हसतोय बघ बाबा. ए तू बोलतो अशी तुला बोलतोय.
जत्रेला झालं जत्रेला.
हा, काय घेतो का? पोहोचलेले सातगावला. तर किती जण आहेत बघू शकता. आमच्या बरोबर आहे रोहित, आकाश, टिंग्या, अमोल, टिंग्या आणि हा प्रतीक ड्रायव्हर आमचा. तर काही तुम्ही बघू शकता ही सातगावची जत्रा आणि इथे एवढी गर्दी असते ना बाबा, बाबा, वाईट साईड गर्दी असते. ए वा नको तुला वाद म्हणत रे. तर आम्ही पोहोचले. ही बस चालली कुठली तरी कंपनीची.
बस चालले बघा बिना पेट्रोलची.
तेव्हा आपण ठेवले. तर चला पोरांनो, आता जत्रेत पोहोचले तर आता मस्ती बिस्ती बंद करू द्या, शिवा बिवा बंद करू द्या.
बिना पेट्रोलची आहे ती.
शिवी शिवी देऊ नको रे, शिवी देऊ नको दादा. पोहोचलेलो आहे आम्ही जत्रेमध्ये आणि अशी जाम अशी
खूप सारी गर्दी.
आणि तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा. ही सातगावची जत्रा. ह्यो आकाश पाळणा सजवलं तर भारी. नुसत्या लाईटीत लाईटी दिसत, माणसं तर दिसतच नाही.
टॉपची गर्दी आहे.
आणि तिकडे एक आहे. तर चला मग मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आमची सातगाव जत्रा पक्की भरलेली आहे. तिकडे जास्त करून वाक्या बोंबील सुकट भेटतं. तर तुम्हाला दाखवतो बाई, सिगरेट मारतोय.
बायला ना आली.
कसं मारतो बघा. तर चला मग जाऊया मस्त, तुम्हाला दाखवतो इथं. बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. आवडी गर्दी झाली ना, तुम्हाला दाखवतो. हे बघा. आणि ह्यो तुमचा आकाश पाळणा वरतीच फिरतोय. ही सगळी पब्लिक आहे. तर चला मग जाऊया मस्त की. बाई एवढी गर्दी आहे ना, तुम्हाला काय सांगू. मग इकडं पण पाळणं गेलं. चला आपण आतमध्ये जाऊ. वाक्य सुकर बोंबील बघू काहीतरी भेटतं का काय. हे वाक्य सुकर बोंबील घ्यायची का? वाक्य सुकर बोंबील बिंबील नाही घ्यायची तर नाही तुम्हाला घ्यायची भावांनो. चला मग जाऊया आतमध्ये. नो, या आपल्या टिंगेच्या बापाच्या गाडी इथं पार्किंगला लावल्यात. म्हणलं पाहिजे असेल तर घेऊन जा.
टॅटो टॅटो.
आणि टॅटो काढला तर अख्ख्या आयुष्याचा वाटोला. चला, नवीन काहीतरी आलाय बाजारात, नवीन काहीतरी आलाय. उलटा पालटा होता डायरेक्ट. या बघा, वरती थांबला, आता वरती खाली येईल बघ. आला बघ खाली. पार त्यांच्या कालताचा पाणी होत असेल तिकडं. इकडं आमच्या दिन्याचं झालंय पुरी बघून.
फट जाएगी, इतना बहुत बेकार है, बहुत खतरनाक है.
तिने कुठं आणला काय माहिती, कळतच नाही. इकडं कुठं आणलाय समजतच नाही. या तिने कुठं आला इकडं?
काही लय बेकार गर्दी, लय म्हणजे लय बेकार गर्दी आहे.
आम्हाला काहीच कळत नाही इकडं कुठं गोल्या गोल्यांच्या आणलाय. इकडं सगळं ते काहीतरी फक्त लॉटरीवाले दिसतात, ते लुबडून घेणारे दिसत सगळं.
सुकट बोंबील हे बघा, रास केली मिळली बेकार वाईट सहित.
इकडे टीव्या बिव्या लावल्या पण ते काय लागत नाही भावानो, काय घेऊ नका तुम्ही. तर आम्ही चाललो बाजारात आता, तिकडे बघू काय दिसतंय का नवीन नवीन काहीतरी बघू. चला
जिलेबी बिलेबी रास खावा आम्ही.
कसली जिलेबी खाताय?
मग रास
इकडं परफ्यूम पाहिजे असेल तर बघा, हे बघ कमानीची इथं परफ्यूम. या परफ्यूम घ्यायला या भाई. चला आता बाजारात जाऊ. रिक्षा काय दिसतंय का बघू, चांगला चांगला बघू काहीतरी दिसतंय का इकडं. चांगला भेटायला पाहिजे काहीतरी.
ऊन तर लय बेकार बेकार आहे.
तेव्हा ही पोरा ही फुगा पण खाला का मागतील. आमची सोंगा मागे आहेत, पण आम्ही पुढं पुढं चाललो, मागं राहिली पोरा सगळी. तर तिने आता काहीतरी बघतो इकडे दाखवतो इकडं भेटतं का नाही.
तुम्हाला मी एक गिफ्ट देतो, गिफ्ट गिफ्ट देतो, थांबा जरा.
कसला गिफ्ट देतोय, कसला गिफ्ट देतो पण
तुम्हाला जी मला इच्छा आहे ती पूर्ण करतो ते.
फुगा मला भावा बारीक पोरा झाला भाई, याला काही भेटलाच नाही. बारीक पोरा आता फुगा म्हातारीची केसा खाला गेला यो, याला काहीच नाही भेटला, म्हातारीची केसा खाला भेटलं. अरे बाई बाजा ना तू, या बघ कावरा मोठा उंच गेला याचा पोपट.
हो काही याची पिपण कसली वरती जाते.
आता अरे दाब इकडं काय, इकडे पाकिट आहेत, नको आपल्या काय कामाच्या. यायला लागलाय पका, तरी सेल्फी स्टिकच काढले पका लांब केली आहे बघा इकडं.
हे दिना आहे बेंड होते.
ही बघा पकी लांब गेले इकडे तिकडं. माझा मोबाईल ती लोडच नाही घेते,
काय म्हणणे काय म्हणणे?
येडावलाय. याचा काय चाललंय बघा ना, नुसतं लांब करतोय परत जवळ घेते. हे बघा दुसरं कामच आहे, हे घेतली यूज करून घेतला, फायदा केला काहीतरी, काहीतरी फायदा केलाय भावाने आपल्या. चला आपण जाऊ पुढं, याला करू दे काय करायचं त्या, आम्ही चाललो. लावलाय बघ बॉम्बलताय बाबा. टिंग्या बोल ना, टिंग्या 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 बोल, टिंग्या
टिंग्या टिंग्या हाँ क्या बोलते मम्मी पापा, मम्मी पापा.
टिंग्या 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 टिंग्या. काय लग्न होत नाही ते दुसऱ्यांच्या आयर वगैरे पाकिट घेऊन गेलाय, काय करते काय समजत नाही आयर पाकिट घेऊन.
काही पाहिजे असेल तर भावाला भेट द्या.
चला मग इकडे आलेलो आहे. इकडे डायरेक्ट खतरनाक वाटतोय. दाखवलं सगळे बाबा सांगितलं. इकडे टिंगेला बाबाचा विमान पण फिरतोय. इकडे पालना पण आहे, इकडे होडी पण आहे, इकडे गाड्या पण आहेत. डायरेक्ट खतरनाक वाटतोय भाई. स्विमिंग, अरे विसरलो, स्विमिंग पूल राहिला ना रे बारीक पोराचा. एक तर आणि टिंगली शर्ट पाडलाय, याच्यावर गेलो विमान सगळंच वाटेल. इथं चष्मे तिथं आलो, आमचा ओम्या रडायला लागला चष्मा घेऊन. या तोंडात दिलं ना बघा.
काही चष्मा बाय, चष्मा काही जिपलेंगा काही.
हे बघा चष्मा. ओम्याला बांगडे घेता हो?
ए टिंग्याला, आमच्या टिंग्याला
कशासाठी फेमस आहे तर बघू शकता. हे बघा, याच्यासाठी फेमस आहे. हे बॉम्बला उचलले त्यांनी.
ताजी ताजी.
आणि तुम्हाला दाखवतो अजून पुढं फुल, म्हणजे सगळा मच्छी मार्केट आहे आता इकडं. सगळा बॉम्बल्या बिंबल्याच लागतील. हे बघा सुट्टी इकडं सगळा. याच्यासाठी साजगाव जत्रा फेमस आहे भाई.
काही ते काही
ए तू ठेव काही आपला उचापत्या नको करू. आणि तर तुम्हाला अजून पुढं पण दाखवतो भाई. इकडं सगळ्या बोंबील म्हणजे सुकटीची दुकानं भेटतील तुम्हाला. हे बघा सगळ्या इकडं जास्त करून आता सगळ्या बॉम्बल्या बिंबल्याच्या त्याच्यासाठी साजगाव जत्रा फेमस आहे. बघा तिकडं सगळं सुरमई बिरमई वाढलेले मासे तिकडं सुकडे बिकडे. इकडं पण अजून रास दुकान आहेत अजून इकडं. बघू शकता तुम्ही, दाखवतो भाई अजून रास दुकान म्हणजे बघा इकडं सगळी इकडं त्याच्यासाठीच आता इकडं सगळे बॉम्बल्या बिंबल्याच आहेत. तर बघू शकता मावशीचं रास इकडं दुकानात दुकान आहेत सगळी सुकट बिकट बघा. दिनेनी ना आमच्या अमोलनी जेंडर चेंज केलेलं आहे. तर झालेलं आहे आता. समजून जा तुम्ही काय तुम्हाला बोलायचं असेल तर कमेंट करून सांगा काय झालाय तो. त्याने आता घातलेला बायांचा काढलेला आहे आता. आलो इथं मध्ये डायरेक्ट बघू शकता. इकडे आले, आमच्याकडे पैसे नाही आणि आमच्याकडे मागायला आले. आमच्या पाण्याकडे बघून हसायला लागले. तुला काय सांगू, तेव्हा हसते लाजते. दात दाखव याला. डान्स डायरेक्ट डान्स करतोय माझ्या लाजतोय आमचा. हे बघ, इकडे ही पण आली बघ, ती आमची दिली की.
आमचा मान्या भाऊ भेटलेला आहे. डायरेक्ट जंगली टाईप वाटतं. कसली केसा विसा वाढलं, दाढी नाही वाढवली पण तरी पण केसा वाढवल्यात. डायरेक्ट इथं एवढी जण आहे, तो घाबरलाय. पोरांना खाला घालायला लागेल म्हणून घाबरलाय. 9 जण आहेत, 10 जण नाही, 9 जण आहे. पोरांना खाला घाल काहीतरी, घाबरू नको, घाबरू नको. आमच्या भाऊने आम्हाला जिलेबी दिलेली आहे, त्याचा आम्ही तशी मनापासून आभार मानतो. आणि केसा बिसा डायरेक्ट जंगली टाईप केलेले आहेत त्यांनी डायरेक्ट. पैसे विषय मागू नको रे बाई. <laughs> आमचा मान्य भाऊ आहे तो. इकडे चहा घेऊन आलाय भाऊ. चहा पण पाहिजे आम्हाला एक एक. जिलेबी खायला घेतले. हे बघ कसे खाता, गरम गरम आहे जिलेबी, मस्त कडक आहे.
कोणी घेऊन दिले ते आपण सांग.
मान्य भाऊने आमच्या घेऊन दिले जिलेबी आहे बघा. तिथं बादला पैसे मोजतोय, पैसे मोजतोय.
ब्लॉक चालू आहे.
आणि गरम गरम जिलेबी आहे भाई, एकदम मस्त वाटते खायला.
हे बस ना.
आणि मान्य भाऊचं खरंच धन्यवाद, आम्हाला अर्धा किलो जिलेबी दिले खायला.
1 किलो बोला होता, बोलला.
1 किलो बोला आता, पण नको, आम्हाला खबरणार नाही पक्की गोड आहे. अर्धा किलो. आम्ही निघलो घरी. जत्रा पण बंद झाली तेव्हा पालनं भेलतं काय पण दिसत नाही. लाईट बीट सगळ्या बंद केल्यात. तर आता चाललो घरी बाई, सगळी जत्रा बंद झाली. आणि आमच्या दिल्या आणि आमच्या बरोबर सगळी पोरं आहेत. त्यांना पोरं कुठं राहिलं तुझं? त्यांनी काळजीच नाही रे तुला अजिबात. तर चला मित्रांनो, जाऊया घरी. मस्त की जत्रा पण आलेली आहे. हे बघा, तुला पाहिजे असेल तर आयटमला गिफ्ट द्यायची असेल तर बावली घेऊन जा. जत्रा पण झाली आणि आम्ही पण बंद झालो आता. आम्ही पण चाललो घरी. हो, काय पाटील, हे बघा बॉल कुठे हे बाब्या बोलतो इथं बॉल बघा.